नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला हे थोडंसं मेंटेनन्सचं काम आलं आहे. मेंटेनन्सचं म्हणजे हे बोर्ड जे आहे त्या बोर्डाला वायरिंग ते करायची आणि याला सुरू करून द्यायची आपल्याला. आता याची वायरिंग कशी करते कशी नाही, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो याची वायरिंग नेमकं करायची कशी. आता याची वायरिंग मी तुम्हाला सांगतो कशी करायची आणि कशी नाही म्हणून. तर मी तुम्हाला दोन बोर्ड आले, त्यातलं एक बोर्डाची वायरिंग आपण केली आहे, दुसऱ्या बोर्ड आहे त्या बोर्डाची वायरिंग करून दाखवतो. हे आहे बोर्ड वायरिंग केलेले. हे आपले तीन सॉकेट, हे दुसरा बोर्ड आहे, हे तीन सॉकेट आणि दोन बटन. एका बटनावर दोन सॉकेट आहेत आणि एका ह्या बटनावर हे एक शेवटचं सॉकेट आहे. आता हे वायरिंग बघा कशी केली. हे जे आहे इकडं स्विच, या स्विचनं या सॉकेटला कनेक्ट केलं आहे आणि ह्याला फेज दिलेला आहे. हा रेड वायर 1.5चा वायर आहे हे. आणि हे जे आहे ह्याला हे दिले आपण आर्थिंगसाठी. आर्थिंगची वायरिंग कशी करायची आणि फेजची वायरिंग कशी करायची हे बघा. ह्याच्या वरच्या टर्मिनल लावायचं फेजचं वायर, फेजचं वायर इथून लावायचं. इथं असते बघा, ह्याच्यावर लिहिलेलं आहे L1, L असेल किंवा L1 असेल, असं काहीतरी असेल ते कोणत्याही बोर्डाची वायर करता येईल. आता आपण ह्याला डावर जुळून टाकली, हे फेज आलं. आणि हे जे आहे हे दुसरं फेज ह्याला एक आलं ह्या सॉकेटला आणि ह्या सॉकेटला एक आलं. हे दोन सॉकेटवर एक स्विच, एका स्विचवर हे दोन सॉकेट आहेत आणि ह्या स्पेशल ह्याला हे. आणि आता ह्याला न्यूट्रल कशी द्यायची बघा. न्यूट्रल म्हणजे आर्थिंग, आर्थिंगला तीन स्पेशल आर्थिंगचे हे जमिनीमध्ये टाकायचे जे असते ह्याला हे तीन लावायचे आणि ह्याला न्यूट्रल असते. न्यूट्रल बघा, हे बघा, हे न्यूट्रल इथं एन म्हणून दिसतंय बघा, इथं एन आहे, एनला इथून इथं पण न्यूट्रल आहे. 1 2 3, तिन्ही न्यूट्रल एक केले आणि ह्याला बाहेर कॉमन बाहेर काढलं आहे. आणि हे जे आहे हे फेज, हे मेन फेज आहे. हे फेज इथं आलं, हे फेजपासून हे मेन लाईटला फेज जाणार आपलं, जिथं आपण वायर लावणार तिथून मेनला. आणि ह्याला एक हाफ, हे हाफ म्हणजे ह्याला लावलेले डायरेक्ट फेजला आणि दुसरी हाफ ह्याला लावले आणि हे पूर्ण हे अशी होते याची. आणि ह्या वायरिंग कंप्लीट झालेली आहे याची, कंप्लीट झाली आणि ह्याला आपण चेक करून बघूया. आणि हे डायरेक्ट आपल्या डायरेक्ट भीतीला असं ठोकून टाकायचं. आणि जिकून पट्टी किंवा अंडरग्राऊंड असेल तर मध्ये ऑलरेडी बोर्ड असेल, आणि जर पट्टी असेल तर मग पट्टी ठोकून हे ह्याच्यावर असा बॉक्स फिट करून टाकायचा आणि वायर इकडल्या साईडनं किंवा कुठून तरी एका साईडनं बाहेर काढायची. आता याला आपण चेक करूया नेमकं हे चालू होतं आहे का नाही. तर आपलं बोर्ड फिट सगळं फिटिंग ते झालेले आहे. आणि हे जे आहेत हे मेन्सले वायर आहेत. हा जो बोर्ड आहे ह्या बोर्डमध्ये इंडिकेटर नाहीत, त्याच्यामुळे आपण हा बोर्ड लावला आहे. आणि ह्या बोर्डमध्ये पण इथं इंडिकेटर आहेत. आता हे बघू आपण चालू झालं की नाही. हे आता चालू झाले. हे बघा इथं लाईट लागलेली आहे, लाईट लागली. आता ना आपण मोबाईल पण चेक करूया आता. हे बघा चार्जिंग लागलेलं नाही आहे सध्या, हे बटन बंद आहे, त्याच्यामुळे आता हे बटन चालू करू आपण.
हे बघा, लागला चार्जिंगला, म्हणजे आपली वायरिंग कंप्लीट झालेली आहे. हे बघा, आणि इथं इंडिकेटर पण आहे याचं. हे इंडिकेटर पण चालू आहे. आणि हा जो लाईट जो आहे तो थोडासा मध्ये वायर तुटलेला असल्यामुळं तो जोडलेला नाही. आणि हे बघा, हा वाला चालू झालेला आहे. ह्या प्रकारे आपली बोर्डची वायरिंग करायची. आपल्या दोन्ही बोर्डची वायरिंग झालेली आहे. आणि जर कुणाला लाईट फिटिंगचे कामामध्ये करायचे असेल तर आपल्याला एकदा संपर्क करा, आपण एकदम व्यवस्थितपणे करून देऊया. धन्यवाद.